नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आम्ही भिवापूर नगर पंचायतच्या निवडणुकीसंदर्भाने होऊ घातलेल्या 2 तारखेच्या या सर्व स्पर्धेमध्ये नगरपंचायतच्या नगराध्यक्षा म्हणून सौ निशा राजू जांभुळे या नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. सुरुवातीला त्यांचा भाजपा उमेदवार म्हणून प्रचार झाला होता, परंतु काही कारणास्तव त्यांना अपक्ष उमेदवारी दाखल करावी लागली आणि त्या आज आमच्यासोबत आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करण्यासाठी आमच्या कॅमेऱ्यासमोर आलेले आहेत. सर्वप्रथम नमस्कार. मी पहिला माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण या ठिकाणी नगरपंचायतला नगराध्यक्ष म्हणून अनुसूचित जमाती या प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला आहे.
नमस्कार.
नेमकं काय उद्देश आहे की बा आपल्याला ही नगराध्यक्ष पदाची लढाई लढण्याची तुमची इच्छा जागृत झाली?
मला असं वाटते की भिवापूर नगरपंचायतचा विकास खूप असा रखडलेला आहे आणि तेच विजन मी समोर ठेवून, विकासाबाबतचं विजन समोर ठेवून मी ती नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्यास बरेचसे कामं आहे जे खूप रखडलेले आहे आणि त्यांना समोर माझ्या माध्यमातून मला जो न्याय देता येईल ते करण्यासाठी मी ह्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत समोर आली आहे.
एकीकडे काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे, दुसरीकडे भाजपा पक्षाचा उमेदवार आहे. आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहात. आपल्याला मला वाटते कब्बशी चिन्ह मिळालेलं आहे.
मिळालेला आहे.
तर या दोघांच्या शर्यतीमध्ये आपण कसं काय टिकणार, असं कसं वाटतं, काय नियोजन आहे तुमचं त्या शर्यतीत टिकण्यासाठी?
मला तरी असं वाटते की जरी ते पक्ष बीजेपी किंवा काँग्रेस हे भक्कमपणे बाकीच्या सर्व गोष्टींनी सक्षम असले तरी माझ्याकडे जनतेचा कौल मला दिसत आहे आणि जनतेच्या बळावरच किंवा त्यांच्या ही लढाई माझी एकटीची नाहीच आहे सध्या पाहता, ती एक निशा जांभुळे म्हणून मी जरी लढत असली तरी ही लढाई भिवापूर वासियांची आहे आणि त्यांच्या माझ्यासोबतच त्यांच्या आत्मसन्मानाची पण आहे.
तुम्हाला सुरुवातीला भाजपाची तिकीट होणार होती असं मला माहीत झालेलं आहे, पण ऐन वेळेवर असं काय घडलं की बा तुमची भाजपाची तिकीट कपात करण्यात आली, दुसऱ्या उमेदवाराला देण्यात आली आणि तुम्हाला शेवटी अपक्ष राहण्याची तुमच्यावरती वेळ आली?
हो.
काय घडलं असं?
बघा, मी पहिल्यांदा नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टीकडून मागील 10 वर्षाआधी निवडणूक लढली होती आणि त्यात मला जनतेने चांगला प्रतिसाद देऊन मला विजय पण मिळालेला होता. पण आणि मी त्यानंतर पक्षाशी एकनिष्ठ म्हणून जुळून राहिले. पक्षाच्या कुठल्याच कार्यक्रमात असं नव्हतं की मी तिथे नाही, हजर नाही. प्रत्येक ठिकाणी माझा तितकाच रिस्पॉन्स होता पक्षाला आणि पक्षाला मी माझा पूर्ण वेळ दिला.
तरी पण आता पक्षाला काय वाटलं हे मी नाही सांगू शकणार, पण पक्षाने सरासर माझ्यावर केलेला हा अन्याय आहे. आणि त्यात एक म्हणजे मी पक्षासाठी जे योगदान दिले त्या योगदानाची पावती मला नाही मिळाली.
बरं, तुम्हाला भाजपची तिकीट मिळणार होती, ती मिळाली नाही, याचा काही संदेश मतदारांपर्यंत गेलेला आहे का? मतदारांना हे कुठे चांगलं वाटलं किंवा वाईट वाटत आहे मतदारांना का नाही निशा जांभूळ यांना तिकीट व्हायला पाहिजे होती, झाली नाही, असा मतदारांचा कौल काही आपल्या पाठीशी आहे का?
हा हा तशी तर मला पक्षाने तिकीट नाही दिली त्यावेळेस मला खूप नाराजी आली, एक माझ्यावर झालेला अन्याय होता. <clears throat> पण जनतेकडून मला इतका प्रतिसाद मिळत होता की जनताच माझ्या पाठीशी उभी राहून मला तिकीट तुम्ही मला लढण्यासाठी त्यांनी मला प्रोत्साहित केलं आणि पूर्णपणे जनतेने मला पाठिंबा दिल्यासारखा आजची परिस्थिती तरी आहे. त्यामुळं मला असं वाटते की मी जनतेच्या प्रतिसादामुळे भलेही मला भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारली तो त्यांचा विषय आहे, सध्या मी त्या विषयावर बोलणार नाही. त्यांनी एक सरसकट तर माझ्यासोबत अन्याय केला आहे हे सिद्ध होत आहे आणि जनता हे माझ्यासोबत स्वतःहून बोलत आहे की तुम्ही त्या पदाचे लायक होते आणि ऐन वेळेस आलेल्या 15 दिवसापूर्वी कोणाचा पक्षप्रवेश होत आहे आणि त्यांना उमेदवारी मिळत आहे. ही जनतेची नाराजी आहे, माझ्यापेक्षा जनता नाराज आहे याच्यावर.
बरं, तुमच्यावर दबाव वगैरे काही आला होता का? तिकीट जेव्हा तुम्हाला नाकारण्यात आली, मग तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म ठेवलेला होता, तर तो फॉर्म मागं घ्या असा काही दबाव वगैरे कोणाचा आला होता वरिष्ठांकडनं?
मला वरिष्ठांकडून मला दबाव पण आला, पण मी त्या दबावाला न डगमगता जनतेच्या प्रतिसादामुळे अपक्ष उमेदवारी दाखल केली.
मला हे सांगा की भिवापूर नगरपंचायतच्या विकासाला घेऊन आपली पुढची रणनीती रूपरेषा काय असणार आहे?
मला तर असं वाटते भिवापूरमध्ये सर्वात महत्वाचा फिल्टर प्लांट उभारला, पण नागरिकांना पूर्णपणे म्हणजे असं दूषित पाणी मिळत आहे. दुसरा मटन मार्केटचा विषय आहे, तो ऐन गावात असल्यामुळे तुम्ही तिथे परिस्थिती पाहिली त्या मटन मार्केटची, तर आपल्यासारखा जर एखादा व्यक्ती गेला ते परिसरातील लोकांना आता ते सहन झालाय म्हणून ते तिथं राहत आहे किंवा त्यांची ती मजबुरी आहे, पण खूप गहन प्रश्न आहे जो मटन मार्केटचा, खूप गहन प्रश्न आहे की मला तर असं वाटते की तो सर्वात मोठा प्रश्न आहे या भिवापुरातला आरोग्याच्या दृष्टीने, कारण तिथे सभोवताल मटन मार्केटच्या सभोवताल अंगणवाडी आहे 2-3, आणि ते कसं लहान मुलांच्या दृष्टीने खूप आरोग्यास असं घातक आहे.
आपण नगरसे अच्छा, घातक आहे.
त्यामुळे मला तर असं वाटते की ते मटन मार्केटच्या याच्यावर पहिला माझा हे राहील.
आपला नगरसेविका होतात आपण, एक रेझिम होता की दोन रेझिम होते?
हो, एक लेझिम.
एक रेझिम आपण नगरसेविका म्हणून इथे काम केलेलं आहे, प्रभाग म्हणजे वार्डाचं काम केलं, प्रभागाचं काम केलेलं आहे.
हो,
आता संपूर्ण प्रभागाचं तुम्हाला मतदान घेणं आवश्यक आहे, तेव्हाच कुठं विजयाची माळ तुमच्या गळ्यामध्ये पडणार आहे.
आवश्यक आहे. हो,
तर या संपूर्ण प्रभागामध्ये जे वातावरण आहे, भाजपाचं कार्यकर्ते जे असतात ते एकनिष्ठ असतात, काँग्रेसचे कार्यकर्ते जे असतात ते एकनिष्ठ असतात, हे दोन्ही कॅडर वोटिंग्स आहेत आणि अपक्षाला खूप मोठी ताकद लागत असते निवडून येण्यासाठी.
हो, ताकद.
तर काय मतदारांमध्ये तुमचा जो मेसेज गेलेला आहे, संदेश गेलेला आहे, तो कसा पॉझिटिव्ह आहे की तुम्हाला काय वाटतं की निवडून येण्याची किती शाश्वती आहे तुम्हाला या सर्व याच्यामध्ये?
मला तर सर्वप्रथम असं वाटते की मी खरंच स्पर्धेत आहे.
अच्छा.
दोन्ही राष्ट्रीय पक्ष जरी असेल पण मी अपक्ष लढत असली तरी मी या स्पर्धेत म्हणजे जसा मला पाठिंबा मिळायला पाहिजे जनतेचा तो मला आजही तितकाच मिळत आहे.
बरं, मला हे सांगा की तुम्ही स्पर्धेत आहात म्हणजे लढाई तिहेरी होणार.
हो.
समजा तुमच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडली, जर राजयोग तुमच्या नशिबी आला नगराध्यक्षा म्हणून, तर काय भिवापूरच्या नगरपंचायतच्या विकासाला घेऊन काय पुढची रूपरेषा असणार आहे तुमची?
हो. बघा, बरेचसे असे विकसित कामे आहे ती खूप रखडलेली आहे.
प्राधान्य कोणत्या कामाला देणार आहात आपण?
मला तर असं वाटते आपल्याला क्रीडा संकुल आहे, पण ते क्रीडा संकुल असं आहे की कुलूप बंद अवस्थेत आहे.
अच्छा.
आणि परत ब तीर्थक्षेत्र म्हणून भीमादेवी देवस्थानाला दर्जा मिळालेला आहे, तिथेही मंदिराचं काम अर्धवट आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे तोही एक मुद्दा आहे काम करण्यासारखा. बाजाराची अवस्था पाहिली तर तिथेही ओटे बांधून ठेवले आहे, आठवडी बाजार हा शुक्रवारी असतो.
आठवडी बाजार असतो, शुक्रवारी असतो तुमच्याकडे. अच्छा.
तिथलीही परिस्थिती म्हणजे सगळे कामं जे सुरू होते ते सगळे अर्धवट सुटलेले आहे, त्यामुळे मी त्या कामांना प्राधान्य देईल. आणि शैक्षणिक, जसं की आता इथले मुलं वगैरे आहे ते सर्व कसे umred आणि नागपूर इथला पर्याय शोधतात.
अच्छा, दोन्ही पारवे जे आहेत हे umred विधानसभेच्या दोन्ही पारवेंनी नेतृत्व केलेलं आहे.
नेतृत्व केलं.
राजूभाऊ पारवे असतील, सुधीर भाऊ पारवे असतील, दोन्ही पारवेंनी तुमचे भिवापूरचे प्रॉपर आहेत आणि त्यांनी नेतृत्व केलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये नगरपंचायतच्या माध्यमातून म्हणा किंवा भिवापूरच्या विधानसभा क्षेत्रातला तालुका म्हणून काही विकसित कामं झालेली आहेत का?
मला तरी असं वाटते की umred विधानसभेत भिवापूर तालुका हा पूर्णपणे उपेक्षित राहिला आहे. एक शेवटचा टोक म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं की काय हे मला सांगता येणार नाही.
अच्छा, ओके, सांगता येणार नाही. अच्छा, आपण उमेदवार आहात, नगराध्यक्ष म्हणून निवडणूक अपक्ष म्हणून लढवत आहात, आपलं चिन्ह कब्बशी आहे.
हा,
कब्बशीच्या माध्यमातून आपण मतदारांना काय आव्हान करणार आहे?
मी एवढंच आव्हान करेन की सध्याची स्थिती आजपर्यंत राष्ट्रीय पक्षांनी निवडणूक लढवली आणि आजच्या परिस्थितीत उमेदवार हा उमेदवाराकडे लक्ष देऊन जनतेनं तसा कौल द्यावा. माझ्याकडे 5 वर्षाचा अनुभव आहे नगरसेवक असल्याचा आणि मी 2 उमेदवारावर असं टीका टिप्पणी किंवा त्यांच्यावर हे करणार नाही, पण मला तरी असं वाटते की जनतेने एक व्यक्तिमत्व पाहून आणि लोकप्रियता आणि त्याचा अनुभव पाहून मतदान करावं.
लोकप्रियता
आणि मला अशी अपेक्षा पण आहे की जनतेचा कौल जसा मला दिसला त्या पद्धतीनं मी माझी अपक्ष उमेदवारी दाखवली, त्याला जनतेचा प्रतिसाद मिळायला हवा.
या ठिकाणी आमच्यासोबत भिवापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ निशा राजू जांभुळे ह्या आपल्या वेदना आणि आपल्या संवादातून त्यांना पुढील भविष्यात नगरपंचायतची वाटचाल कशी असणार आहे या संदर्भाने आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
त्यांनी या ठिकाणी मध्यमवर्गीय, सुशिक्षित आणि सुस्वभावी असं व्यक्तिमत्व म्हणून अपक्ष उमेदवार दाखल केलेली आहे. मतदार 2 तारखेला त्यांना कसा प्रतिसाद देतात येत्या पुढील काळात आपण ते बघणार आहोत. या ठिकाणी आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.